सन्माननीय नागनाथजी घिसेवाड साहेब यांची अख्ख्या नांदेड जिल्ह्यात चांगली ओळख आहे आणि त्यांचं काम शाळेत असलं त्यावेळेसपासून ते आजपर्यंतचा प्रवास त्यांचा खूप खूप म्हणजे खूप त्यांनी जनतेत मेहनत घेऊन काम, जनतेचं कुठल्याही अडीअडचणीचे कामं योग्य वेळी आवाज दिल्याबरोबर त्या आवाजाला हो म्हणणारे घिसेवाड साहेब, त्यांनी खूप कामं चांगले केले आहेत. तथा मार्केट कमिटी माजी सभापती तसेच उपनगराध्यक्ष भोकर, त्यांनी विविध पदं भोगले आहेत. जिल्हा परिषद सदस्यसुद्धा त्यांना ग्रामपंचायतपासून ते गल्ली ते दिल्लीपर्यंतची चांगली कामाची जाण आहे. यांना आमच्या अर्धापूर तालुक्याच्या वतीने मनापासून खूप खूप आभाळ भरून शुभेच्छा जन्मदिवसाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.